श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा मंगळवार होता आणि हा व्हिडिओ मी मंगळवारी शूट केलेला आहे. शाळेत जाताना सकाळी कधी कधी किचन ओट्यावर थोडासा पसारा राहूनच जातो आणि मग मी शाळेतून आल्यानंतर लगेच तर काही आवरू शकत नाही, कारण की मला अर्धा तास तरी आरामाची गरज असते. आणि बस मग अर्धा पाऊण तास आराम झाला. थोडंसं घराचं कामही चालू आहे, टी व्ही युनिट बनवण्याचं, तर त्या दादाला पण चहा हवाच होता आणि माझीही चहाची वेळ संध्याकाळची झालेलीच होती. साडेचार पाचला चहा हवाच असतो. तर एका साईडला चहा ठेवला आणि जे भांडे घासून ठेवलेले होते ते पण आता चांगले कोरडे झालेले होते, तर तेही जागेवर लावून देणार आहे.
भांडे जर चांगले कोरडे झालेले असले, त्याच्यात पाणी वगैरे जर नसलं तर मग ते ट्रॉलीमध्ये लावायला काही हर हरकत नसते. पण आपण ट्रॉलीमध्ये लावताना जर भांडे ओले असतील आणि तसेच लावले तर ट्रॉलीही खराब होण्याची शक्यता असते. तर भांडे शक्यतोवर मी गॅस ओट्यावरच असू देते, कारण की माझं जे भांड्यांचं शेल्फ आहे ते पण चांगलं बऱ्यापैकी मोठं आहे. त्याच्यामुळे दोन वेळचे भांडेही त्याच्यामध्ये मी टाकले तरीसुद्धा ते मावतात. आणि पूर्ण पाणी निघून गेल्यावर कोरडे झाल्यानंतरच मग मी भांडे लावते. तर चिरायू दादाची पण चहा तयार झालेली आहे. तो पण म्हटला की मम्मी मला थोडीशी चहा दे. आणि साहेबही शाळेतून आलेले आहेत. आता आम्ही एकत्र बसून चहा घेणार आहेत. तुम्हीसुद्धा चहा घ्यायला या.
आज थोडा इज्जत काम केलं ते.
मा तोंड दिसतंय का इथं?
पण लाईटच्या उजेडात बरोबर नाही दिसत.
पण तोंड दिसतंय माझं फुल इतकं का? लाईट आता लावेल ना तर मग. जिंदगी का यही अफसाना है, जिया बेकरार है, आज भी है और यूं कल भी रहेगा. हमें तुमसे बेकरार है, इंतजार है, आज भी है.
हे ग.
बापरे, तो पिव्या आहे आपो.
बरोबर आहे ना मग? हं?
पिव्या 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 नको ना रे. हा पण बघा हो. बघा उडून टाकेल बरं लय.
बघ ना ग, तुझ्या मोबाईल मध्ये किती भारी दिसतंय. भूत.
आज तुझ्या अशी टाकून देईल मी. बघा आता माझा एवढा मोठा मुलगा कसा खेळतो. लाव ना लाईट, लाव ना.
तू बी.
आहे आणि घरातला जो छोटा लाईट आहे किचनमधला की जो आम्ही रात्री लावतो, त्याला आपण झिरो बल्ब पण म्हणतो किंवा झिरो लाईट पण म्हणतो. तर आमच्या खेड्याकडे तरी झिरो लाईटच म्हणतात. तर रात्री लावतो आम्ही तो छोटा लाईट, मोठा लाईट खूप जास्त उजळ असतो म्हणून. आणि तो उडून गेलेला होता, म्हणजे खराब झालेला होता. तर साहेबांनी नवीन आणला आणि चिरायू दादावर जिम्मेदारी होती की तो लाईट लावायचा. आणि तुम्हाला असं वाटेल की लहान मुलंच मस्ती करतात, तर दोघंही भाऊ बहिणी जमले किंवा एकटे जरी असले तरी अशा पद्धतीने त्यांची मस्ती ही चालूच असते. तर घरात जिवंतपणा पण असतो. जेव्हा लहान मुलं किंवा मोठे मुलंसुद्धा मस्तीखोरपणा करतात तेव्हा घ घरामध्ये एक जिवंतपणा असतो. जेव्हा मुलं हॉस्टेलला जातात तेव्हा अगदी पर्टिक्युलर असं सगळ्या गोष्टी जागच्या जागी असतात, एकही जागा म्हणजे एकही वस्तू जागेवरून हालत नाही. आणि मुलं जर असले तर सगळं पसारा, अस्ताव्यस्तता आणि काम वाढलेलं हे जिवंतपणाचं आणि म्हणजे आमच्या भाषेमध्ये मध्ये म्हणतात की गोकुळ भरलेलं आहे, तर गोकुळासारखं घर वाटतं. आणि तुम्ही पाहिलंच असेल की चिरायू दादा पण किती मस्ती करतो ते. तर असो, थोडेच दिवस आहे आता. जसं लहानपणी त्याच्या सगळ्या आठवणी आहेत तशाच आतासुद्धा आहेत. अजून त्याची परीक्षा झाली की मग तो परत पुन्हा घा त्याच्या हॉस्टेलकडे किंवा शाळेकडे निघून जाईल आणि मग तेव्हा परत ह्या गोष्टी सगळ्या मी मिस करणार आहे. तर चला, तुमच्याशी गप्पा करता करता भांडे पण घासून झालेले आहे, किचन ओटा पण मी स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि आता बनवणार आहे मी केक. तर चिरायू दादाचं चालू होतं की मम्मी काहीतरी खायला बनव, काहीतरी खायला बनव. आणि मग मी म्हणजे महिना झाला एक की अशा पद्धतीने केक म्हणा किंवा दुसरं काहीतरी स्नॅक्स असं बनवूनच टाकते खायला. चिवडा, लाडू. लाडू तर काही पुन्हा मुलांना आवडत नाही, पण साहेबांना आणि बाबांना आवडतात, पण चिवडा त्यांना खूप आवडतो. तर नमकपारे वगैरे ह्या पण गोष्टी मी मधूनमधून करत असते. तर पाहीन कधीतरी तुमच्यासोबतसुद्धा नक्कीच शेअर करेल. तर चला मग आता बनवूया केक. तर केक बनवण्यासाठी सगळं साहित्य मला जे लागणार होतं ते सगळं किचन ओट्यावर मी आधी काढून घेतलं आणि साखर जी होती तीसुद्धा मी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. तुम्हाला हा केक बनवताना कुठल्याही प्रीमिक्सची गरज नसेल, तुम्ही घरात जे साहित्य आहे त्याच्यातूनच वापरू शकता. तर आता पिठी साखर जी आहे तर ती मी वाटीमध्ये अगदी थोडीशी कमी असेल, थोडीशीच कमी असेल एवढी पिठी साखर घेतली. दूधही तेवढंच घेतलेलं आहे. तुम्हाला जर अजून गोड हवं असेल तर तुम्ही अजून साखर टाकू शकतात किंवा कमी पण करू शकतात. नंतर पाच ते सहा चम्मच भरून मी दही टाकलेलं आहे. फक्त दही, दूध, तेल टाकताना रूम टेम्परेचरवरचं टाका, डायरेक्ट फ्रीजमधून काढून टाकू नका. तर ज्या प प्रमाणात मी दूध टाकलं त्याच प्रमाणामध्ये मी तेलही टाकलेलं आहे. तुम्ही कुठलंही तेल याच्यामध्ये टाकू शकतात. फक्त एक आहे, जास्त डार्क सेंट असलेलं तेल वापरू नका, जसं की मोहरीचं तेल, शेंगदाण्याचं तेल. त्या तेलाला जास्तीचा सेंट असतो, जास्तीचा वास असतो, त्याच्यामुळे आपला केक थोडासा वेगळा लागू शकतो. म्हणजे सोयाबीन वगैरेचं तेल तुम्ही निश्चितच याच्यात वापरू शकतात. जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर तुम्ही बटरसुद्धा मेल्ट करून वापरू शकतात. तर सगळं जे मिश्रण आहे ते मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे मैदा. तर ती वाटी जी होती तर ती वाटी फुल भरून मी मैदा टाकलेला आहे आणि अगदी म्हणजे थ्री फोर्थ या प्रमाणामध्ये मी रवा टाकलेला आहे. तर जिथे मी मैदा घेतलेला आहे तिथे तुम्ही अगदी आपलं गव्हाचं जे पीठ असतं, रोजच्या ज्या आपण पोळ्या करतो कणकेतून, ते पीठसुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, जेणेकरून तुमचा केक अगदी पौष्टिक होईल. तर आणि मग बस अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्या. आणि मिक्स केल्यानंतर त्याच्यात गठोळी राहणार नाही किंवा त्याच्यामध्ये लम्स राहणार नाही याची निश्चित काळजी घ्या, जेणेकरून तुमचा केक जो आहे तर तो इव्हन पूर्ण एकत्र पूर्ण शिजेल किंवा कुक होईल. त्याच्यात जर तुमच्या थोडेफार लम्स वगैरे असले, गाठा असल्या तर ते खराब होण्याची शक्यता असते. तर आता मी घेतलेला आहे सोडा आणि बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर हे टाकण्याचं एक प्रमाण असतं. बेकिंग सोडा जो आहे तर तो अर्ध्या प्रमाणात जातो आणि बेकिंग पावडर जे आहे तर ते फुल प्रमाणात जातं. म्हणजे जसं की तुम्ही बेकिंग पावडरचा एक फुल असा चमचा घेतला, वन टीस्पून, तर तुम्हाला हाफ टीस्पून बेकिंग सोडा घ्यायचा आहे. म्हणजे बेकिंग पावडरच्या प्रमाणात बेकिंग सोडा कमी लागतो. आणि आता ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता कन्सिस्टन्सी नीट करण्यासाठी किंवा प्रमाण किंवा ते जे आपलं बॅटर आहे तर ते व्यवस्थित नीट जसं आपल्याला हवं आहे तसं करण्यासाठी त्याच्यातून तुम्ही दूध पण टाकू शकतात. दूध नसेल तर तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकतात, काही हरकत नाही. फक्त दुधाचं प्रमाण थोडं जास्त हवं आणि पाण्याचं प्रमाण कमी हवं. तुम्ही म्हणणार की पाण्यातून केक कसा होईल, तर मी करून पाहिलेला आहे. फक्त एक आहे की थोडीशी चवीमध्ये आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागतं. पण दूध जे आहे तर ते दूध इतकंही काही लागत नाही, अगदी एक वाटीपर्यंत दूध आपल्याला लागतं. आणि अशा पस पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे की छान असं रनी टेक्चर राहील. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला चेऱ्या टाकायच्या आहेत, तर ह्या चेरींमध्ये तुम्ही थोडासा मैदा टाकून त्यांना आधी नीट मिक्स करून घ्या, जेणेकरून चेऱ्या तळाशी बसणार नाहीत केकच्या. आता केक टीन घेतलेला आहे आणि तुम्ही माझ्या केक टीनची दशा बघू शकतात. मागच्या वेळेस जेव्हा मी केक लावला तर तो ते केक जो आहे तर तो चिकटलेला नव्हता, पण झालं असं की जी तारची आपली घासणी असते त्या घासणीला तो घासला गेला, त्याच्यामुळे या अशा पद्धतीने माझ्या केक टीनची वाट लागलेली आहे. तर हां हां असं तुम्ही करू नका, ते चुकून झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं नुकसान झालेलं आहे, पण काही नाही, केक छान झाला. आता मी याला तेल लावणार आहे आणि तेल लावून त्याच्यात मैदा टाकून घेतलेला आहे आणि मैदा पूर्ण समसमान पद्धतीने पसरवून घेतलेला आहे. याच्यात जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर वापरू शकतात, पण आजचा केक जो आहे तर तो अगदीच पैसे खर्च करायचाच नाही असा केक आहे, त्याच्यामुळे बटर पेपरसुद्धा मी त्याच्यात वापरत नाही आहे. फक्त एक आहे की कलर मला दोन तीन कलरमध्ये हवा होता, सॉरी केक मला दोन तीन कलरमध्ये हवा होता आणि त्याच्यासाठी मी जे फूड कलर होते माझ्या केकसाठी मी आणलेलेच होते आधीपासून, तर उरलेलं मिश्रण मी दोन भागामध्ये विभागून घेतलं आणि एका भागामध्ये मी पिवळा पिवळा कलर टाकलेला आहे, येलो कलर, आणि एका भागामध्ये मी ग्रीन कलर टाकणार आहे की जेणेकरून एक पांढरा सफेद लेअर तर तयार होईल, एक येलो कलरचा, एक पिवळा आणि एक ग्रीन हिरवा, अशा पद्धतीने लेअर तयार होतील आणि केक जो आहे तर तो आपल्याला डोळ्यांना खूप छान असा दिसेल, अप्रूक असा दिसेल. तर अप्रूक हा शब्द जो आहे तर तो कोणाकोणाला माहिती आहे बरं, मला लगेच कमेंट करून सांगा, कारण की हा शब्द फक्त खेड्यातच वापरला जातो आणि खूप ठराविक, खूप स्पष्ट आणि खूप दर्जेदार मराठीतला हा शब्द आहे. अप्रूक म्हणजे खूप उत्तम, खूप छान, खूप डोळ्यांना सुख देणारा, खूप लोभनीय असा त्याचा अर्थ होतो. पण <laughs> तुम्ही म्हणणार की ही कोणती भाषा आहे अप्रूक म्हणून, तर तुम्ही निश्चितच कुठेतरी सर्च करू शकता अप्रूक म्हणजे. तर खेड्यातले लोक जे आहे किंवा पूर्वीचे जे वयस्कर लोक आहेत तर हा शब्द ते नेहमी त्यांच्या तोंडात असायचा आणि आमच्या ऐकवात ऐकिवातला हा शब्द आहे. चला तर मग केकचं बॅटर पूर्ण पूर्ण तिन्हीही थर माझे छान लावून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी चेरी टाकेल आणि चेरी टाकून जी मी कढई आधीच प्रीमिक्स म्हणजे सॉरी प्रीमिक्स म्हणते मी गरम करायला ठेवलेली होती, प्री हीट करायला ठेवलेली होती. त्याच्यामध्ये आता हे केकचा टीन मी ठेवेल आणि त्याच्यावर झाकण ठेवेल आणि जवळजवळ पस्तीस मिनटानंतरच मग झाकण तुम्हाला काढून पाहायचं आहे. तर एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. माझे नेहमीचे तेच ते व्हिडिओ असतात. माझं घरातलं कुकिंग असतं, घरातलं थोडीशी साफसफाई असते किंवा अगदीच मी कुठे गेली तर तिथले व्हिडिओ असतात. म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये उगाचच काही गाणे किंवा उगाचच काही दाखवायचं म्हणून मी दाखवत नाही, कारण की माझे व्हिडिओ जे आहेत तर ते माझे मुलं पण पाहतात, माझे मिस्टर पाहतात, माझे मम्मी पप्पा, माझी बहीण, माझ्या बहिणीचे मिस्टर, तिचे मुलं, नंतर माझ्या मावस बहिणी, नंतर माझं जे कुटुंब आहे किंवा मी ज्या फील्डमध्ये काम करते तिथलेही लोकं पाहतात, म्हणजे टीचर स्टाफ वगैरे ते सुद्धा पाहतात. त्याच्यामुळे माझे व्हिडिओ जे आहेत तर ते अगदी व्यवस्थित करण्याचा मी प्रयत्न करते. कुठल्याही पद्धतीत माझ्यामुळे त्यांना एम्बॅरेसिंग व्हायला नको किंवा त्यांना अपमानित व्हायला नको याची मी पूर्ण काळजी घेतच असते. आणि त्याच्यामुळे कदाचित व्हिडिओ इतके जास्त व्हिडिओंना व्ह्यू येत नाहीत. जे माझे रेग्युलरचे व्ह्यूवर आहेत ते व्हिडिओ माझा न न नेहमी बघतच असतात, पण याच्यापेक्षासुद्धा व्ह्यू वाढू शकतात. पण मी माझ्या व्हिडिओंमध्ये नको ती गोष्ट मी कधी दाखवणार नाही. भलेच तर माझे व्हिडिओ जेवढे व्ह्यू व्ह्यूवर आहेत माझे, जेवढे सबस्क्रायबर आहेत ते प्रेमाने पाहतात, तीच खूप गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे. आणि ही गोष्ट मी तुम्हाला सांगणार नव्हती, पण कसं असतं ना, खूप दिवस झाले आणि मी खूप छान असे व्हिडिओ, खूप छान असं कंटेंट मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्याच्यातून तुम्हाला निश्चितच फायदा होईल. पण व्हिडिओंचे व्ह्यू जे आहेत तर ते ठराविक प्रमाणातच वाढत असतात. मला निश्चित खात्री आहे की माझे व्ह्यू हे वाढतीलच नक्की, कारण की मी चांगला का कंटेंट देण्याचा प्रयत्न करत असते. पण ही गोष्ट मला शेअर करावीशी वाटते की माझ्या मम्मी पप्पांना किंवा माझ्या रिलेटिव्सला किंवा माझे जे आजूबाजूला काम करणारे आहेत त्यांना माझ्या व्हिडिओंमुळे अपमान अपमानास्पद कधी वाटणार नाही, याची काळजी मी निश्चित पद्धतीने घेत असते. तर चला, किचन ओटा पण स्वच्छ करून घेतला, भांडेही घासून घेतले, कारण की ह्या अशा गोष्टी करायच्या असल्या तर खूप भांडे निघतात आणि मग ते स्वच्छ तर करावेच लागतात. तर आपला केकही खूप छान असा शिजलेला आहे, खूप छान असा कुक झालेला आहे, खूप छान असा बाउन्सी आणि फ्लफी झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकतात त्याचं टेक्स्चरही अगदी सुंदर, डोळ्यांना परत पुन्हा तोच शब्द मी वापरणार आहे, अप्रूप असा <laughs> दिसतो आहे. जसं मी म्हटलेली होती तशाच पद्धतीने माझा केक तयार झालेला आहे. तर इतका फ्लफी झालेला होता की त्याची लेअर मोठी झालेली होती आणि त्याची लेअर जेव्हा साईडला पडत होती तेव्हा त्याचा तुकडा पडत होता, म्हणून मग मी हाताने धरून अगदी व्यवस्थित असे त्याचे जे काप आहेत तर ते एका ताटामध्ये ठेवून घेतले. आणि तुम्ही केक पाहू शकतात, अगदी छान असा केक झालेला आहे. जर तुम्हाला अजून काही कन्फ्युजन असेल तर व्हिडिओ रिवाइंड करून बघू शकतात किंवा जर काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून निश्चितच विचारू शकतात. आणि खूप छान अशा पद्धतीचा केक तुम्हीसुद्धा घरच्या घरी घरातल्या घरातल्या वस्तू वापरून तुम्ही करू शकतात आणि तुमच्या मुलांना खुश करू शकतात. तसं तर मुलांना खुश करणं खूप अवघड काम आहे. कितीही दिव्य केलं तरी त्यांना जेव्हा खुश व्हायचं तेव्हाच ते होतात. त्या याच्यात तर काही प्रश्न नाही, कारण की प्रत्येक आई ह्या गोष्टीला ॲग्री असतीलच. तर हाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली होती. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, तुमच्या गोड अशा कमेंट मला निश्चित कळवत चला आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे मला निश्चितच सांगू शकतात. अजून अशाच पद्धतीने छान असं कंटेंट घेऊन मी छान असा व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊनच येईल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज पुन्हा एकदा लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
वाव.
Shraddha sweet home यांनी केक छान रीतीने बनवलेला आहे. आवडला?
माशाअल्लाह.
<laughs> आवडला म्हणजे छान.
हो हो, छान.
Thank you.